हां बोला राधाताई, कोणते कामं सुरू आहेत वहिनी? पोचा लावत आहे घराला. असा पोचा लावून राहिले नाही? हो, तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार करून नाही राहिले का यावर्षी? करते ना वहिनी, करते. तर मग आज करत नाही का? आजचा पहिला गुरुवार आहे ना. हो करून राहिली ना, म्हणूनच तर फोन केली तुम्हाला. मी म्हटले वहिनीला आठवणीत आहे की नाही बा, फोन लावून बघते. नाही नाही आहे लक्षात माझ्या, दोन तीन दिवसाच्या आधीच कॅलेंडर बघितली मी. का म्हणते तब्येत वगैरे? वहिनी तब्येत वगैरे ठीक आहे. गेले होते का मग सोनोग्राफी काढायसाठी? हो गेला होता ना, सोनोग्राफी वगैरे झाली काढून. कसं आहे म्हणाले बाळ? चांगला आहे म्हणाले, तंदुरुस्त. हो का, चांगले जेवण बिवण करत जा हं. चांगल्या चांगल्या हेल्दी हेल्दी वस्तू खात जा, भाजीपाला हिरवा वगैरे. रोज एक फळ खायचा. हो वहिनी, एक फळ संपत नाही तर दुसरा तयारच ठेवतात हे. काही सांगा नको बापा यांचा. <laughs> चांगला आहे ना. तुमचा फोन वगैरे आला नाही ना वहिनी, म्हणून फोन केली. मी म्हटलं वहिनीच्या लक्षात आहे की नाही बापा, नाही तर दरवर्षी कसं फोन करता तुम्ही. घरी नव्हती की नाही राधाताई, ला आठवण तर आली म्हणा रात्री लावावा असं, पण जेवण वगैरे केली तर बघितली तर दहा वाजून गेले होते. मी म्हटले आता ताई वगैरे झोपले असतील म्हणून काही केली नाही फोन. चला ठीक आहे वहिनी, मग अं, करा तुम्ही पोचा वगैरे लावा, माझाही पोचा लावून व्हायचाच आहे. हो हो ठीक आहे ठीक आहे, करा कामं तुम्ही पण.
अबे ओलाच आहे.
खाऊ ना, तुम्हाला दिसत नाही का? पाच मिनिट नाही थांबत, मागे लावत होती तिथंही तसेच नाचत होते.
नाचत होतो का? डान्स करत होतो?
हो नाचत होते म्हणजे तसं नाही, तिथल्या तिथं इकडे तिकडे जात होते येत होते ना म्हणून म्हणले.
तर आता का करू, नाश्त्यासाठी आलो होतो ना, नाश्ता करायसाठी. वावरात जायचं नाही आहे का?
हो तर तुम्ही पाच दहा मिनिट थांबू नाही शकत का? आता तिकडे पोचा लावली तर तिकडे तसेच, मग तिकडूनच असे समोर नाही गेले असते का? इकडून आतमधून कशाला आले?
आता तू आवाज दिली म्हणून आलो मी.
का म्हणता मी आवाज दिली? मी कधी आवाज दिली तुम्हाला?
आवाज आला ना तुझ्या मला.
उठ बापा, मी तर फोनवर बोलत होती राधाताईसोबत ना, कधी आवाज देऊन दिली तुम्हाला?
असं फोनवर बोलत होती का? मला वाटलं आवाज देऊन राहिली.
म्हणजे काही पण हां, काही पण बोलत होती मी ना, तुम्हाला आवाज अ, देत होती खरं. काही काही सांगता तुम्ही तर.
पण शांता आज काऊन फरची पुसून राहिली? हा, काल परवाच तर पुसली ना फरची, रोज पुसावं लागते का?
अहो रोज नाही, पण आज गुरुवार नाही आहे का? हं? मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार, मी महालक्ष्मीचे व्रत नाही करत का?
अरे हो, मार्गशीर्ष महिना सुरू झाला का?
नाही तर का, तुमच्या लक्षातच नाही आहे का? एक तारखेपासूनच सुरुवात झाली मार्गशीर्ष महिन्याला. आणि हे बघा हो, काही खाऊ बिऊ नका हं? नाही तर हाटला उठलामध्ये ते अंडा भुंजी वगैरे खाता तुम्ही.
हो हो, नाही नाही नाही, बरं झालं सांगितले तर, लक्षात नव्हतं माझ्या.
हो तेच म्हटलं, इकडे तिकडे खाऊ नका आता काही.
नाही शांता, नाही खात ना, तुला तर माहीत आहे मी नाही खात म्हणून.
आताच तर विसरून गेले होते, मार्गशीर्ष महिना लागला का म्हणून विचारून राहिले.
अ विसरलो होतो, पण आता झाली ना आठवण काढून दिली ना तू.
मग आला का तुम्हाला ट्रॅक्टर चालवता आला?
हो, आता एक दोन दिवसांना शिकते का माणूस?
बापा बापा, एक दोन दिवसानं नाही शिकत तर कधी शिकतात तुम्ही? हां, विशाल तर मस्त चालवतो म्हणते ट्रॅक्टर.
हो, तो शिकला, विशाल शिकला, पण मला कसं थोडं भीती वाटते, मी तेवढा नाही चालवत.
<laughs> का बापा घाबरटच आहे तुम्ही तर. कशाची भीती वाटते तर पोरगा शिकला ना बाप्पा ना शिकायचंच आहे.
अरे बाबा आता ह्या वयामध्ये थोडी भीती वाटतेच.
अहो घाबरायचंच नाही हं? शिका ना आता, विशाल शिकला ना तुम्ही शिकू शकता.
नाही नाही चालवतो वगैरे म्हणा मी.
हो शिका बापा, चांगला ट्रेन व्हा हं? तो विशाल काही काम देणार नाही. आता कोणता तर पेपर आहे म्हणे, अभ्यास वगैरे करेल अजून तो. आणि तुम्हीच बघा मग ट्रॅक्टर बिक्टरचा, नाही तर म्हणाल पोरगा शिकला आणि मग पोराच्याच भरोश्यावर ठेवाल.
नाही नाही शांता, पोराच्या भरोश्यावर नाही ठेवत मी. शिकतो ना आता, शिकतो मी. नाही जमला तर मग पाय तू ड्रायव्हर वगैरे.
ड्रायव्हर कुठं परवडेल का ठेवायला? हं? त्याच्यासाठी तर दररोजच्या काम पाहिजे मग, एकही दिवस ट्रॅक्टर घरी नाही पाहिजे मग.
थांब ना शांता थांब, दररोजचं काम लागते. थांब आता तू पाहतच राह.
चांगला आहे, लागल्या पाहिजे. आता उठा ना समोरून, तिथून एक वेळ घुमवू द्या.
हो हो उठतो उठतो.
बाहेर जायचं आहे का तुम्हाला? जा मग बाहेर, मग आतमध्ये नको याल.
थांब ना बाबा, आता थोडाशी सुपारी गिपाडी तर खाऊ दे. बाबा चला ना.
तुझं झालं का नाश्ता झाला करून विशाल?
हो ना आई, नाश्ता केलो ना. चला ना बाबा लवकर, वेळ आहे का तुम्हाला? नाही नाही झाला आता नाश्ता बिस्ता.
अरे बापा वेळ का म्हणते, आता सुपारी की खायची आहे ना, तंबाखू घोटायची आहे तुझ्या बाबांना. थांब बाबा आता घाई नको करू, जराशी तंबाखू बिंबाखू घोटू दे.
नाही नाही विशाल चल चल येतो. हे काही सांगते तुझी आई. चला बाबा तुम्ही आता घरूनच ना ट्रॅक्टर चालवत न- चला वावरामध्ये. नाही नाही विशाल, इथून घरून नाही बाबा, तिकडे मग रोडावर लागल्यावर चालवतो मी.
का नाही म्हणता हो तुम्ही? अं? जा ना पोरगा म्हणते आता इथूनच चालवा म्हणून, आणि तुम्ही नाही म्हणता. शिकाल कधी तर मग नुसते घाबरून राहिले कसे तर.
बाबा घाबरा नको, चला सांगतो ना मी. चला बसा बरं. पाय तू जवळ बसूनच राहायची ना. हो बाबा हो.
सगळे बाबा पाया पाया उमटवून टाकला असे, डब्बल पुसावं लागेल आता मला. हो गुड्डी, तुला किती वेळची आवाज देऊन राहिली मी? अभ्यास करत नव्हती का मम्मी? कर ना बापा मग दिवसभर अभ्यास कर ना, थोडासा एक काम तर कर माझ्या. आता वणीवर जायचं आहे म्हणून. हो तर सांग ना तर मम्मी कशाचं काम करायचं आहे? गुड्डी मी स्वयंपाक वगैरे करतो, तू नाही का पटकन दुकानात जा, नारळ घेऊन आण आणि पूजेसाठी सुपारी आण घेऊन, आणि कापूर अगरबत्ती पुडा आण, पूजेचं सगळं सामान आण बरं. कशाची पूजा आहे तर मम्मी आज? अरे ते मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार नाही का, ते करत नाही का मी? हां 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 आण ते घेऊन आणि मग फुलं वगैरे तोड झेंडूचे आणि हार वगैरे वो. आणि मम्मी ते पाच फांद्या लागतात ना पाच प्रकारच्या फुलांचे? हो हो त्याही आणून ठेव बरं. थोडासा करू लाग बेटा, आयता आयता करू लाग बरं, मग करशील अभ्यास. ठीक आहे ना मम्मी, पण फुलं मम्मी आपल्या घरी तर फुलंही नाही आहेत. शांतताईच्या घरी जाणार, त्यांच्या घरी आहेत फुलं. मार लाव लाव म्हणली तर ऐकली नाही बापा. लावली होती नाही तर का त्या शेळीनं पूर्ण झाडं नाही खाल्लं का? हो शेळीनं खाल्लं नाही तर मस्त फुलं झाले असते आपल्याही घरी. एवढासा काम करून दे मग बाकी मी पूजा वगैरे मांडते.
हो दे ना तर मम्मी पैसे दे. बापा पहिले फुलं आणतो म्हणली ना, अजून पैसे दे म्हणते. अरे हो खरा, पहिले फुलं आणून घेते, हार वगैरे वाहते, मग त्याच्यानंतर जाते दुकानामध्ये. हो आणि गुड्डी थोडासा तो देवपाट वगैरे धुशीन बरं. का मम्मी किती कामं सांगून राहिली मला? कर ना बेटा कर ना, माझे कामं आहेत ना, स्वयंपाक बिंपाक आहे करायचा. तर आतापर्यंत का केली तर तू? अरे झाडझूड केली, फरची पुसली, सारवाचा होता मागे सारवण केली, सडा रांगोळी होत नाही का कामं? आता म्हणली तू अभ्यास करून राहिली, सकाळी चांगला मन लागते अभ्यासामध्ये म्हणून तुला आवाज नाही दिली. आता अर्धा तासाचा काम करू नाही शकत का? ठीक आहे मम्मी करतो. ओ कुंता कुंता ये ना ताई, ये आव इकडेच. ताई कामही होऊन गेले तुझे? हो कामं झाले, स्वयंपाक झाला, फरची पुसली, सारवण केली, आंघोळ बिंघोळ झाला, आता फक्त पूजा करायची राहिली. आता म्हटली हे बेलपत्ती वगैरे नेते. हा विशालही नाही आहे घरी ना सोनूही नाही आहे घरी. कुठं गेले तर ताई हे पोरं कुठं गेले? विशाल गेला बापा आपल्या बाबासोबत ते ट्रॅक्टरवर, आणि हा सोनू कॉलेजला गेला. आता म्हटली बेलपत्ती आणून घेते म्हणून आली. हात नाही पुरत झाडाला. गुड्डी चढ बरं झाडावर, हं बेलपत्ती तोडून दे थोडासे. हो मावशी हो. ताई किती वाजे उठली तर तू? तुझे कामही होऊन गेले तर माझे तर स्वयंपाक व्हायचाच आहे. हे फरची गिरची पुसली, झाड झूड, आंघोळ पाणी झाला, घगरे वगैरे घासली, प्याचा पाणी भरली. आता स्वयंपाक बनवतो म्हटलं तर गुड्डीला तू थोडासा करून दे म्हणली, फुलं गिलं हारी बिरी होऊन दे म्हटली. पाय ना मम्मी मावशीचे कसे कामं होतात, तू करतच नाही लवकर लवकर. हो बापा माझ्यानं होतच नाही. अहो कुंता चार वाजेपासूनची उठली आहो मी. आणि पाय मी ह्या गुड्डीला म्हणली बाई अभ्यासासाठी उठशील तर मला उठवशील, आवाज देशील, तर आवाजच नाही दिला. मम्मी मी तर पाच वाजे उठते ना अभ्यासासाठी, मी कुठं चार वाजे उठते? अलाराम वाजला तर उठली ना तू मग? हो चार वाजेचा अलाराम लावायला पाहिजेत होता, मग माझ्याही कामं झाले असते. ताई मग आज मका लावायला जायचं आहे की नाही? तर जाऊन ना, जाऊन काऊन नाही जाऊन? नाही म्हटले उपवास वगैरे आहे तर. उपवास वगैरे आहे तर का झाला? हं? दूध वगैरे पिऊन घेशील, फळ वगैरे खाशील, जमते ना ह्या उपवासाला फळ वगैरे, सेफ वगैरे खाऊन घेशील. जाऊ थोडासा अकरा वाजे जाऊ, आज उशिराच जाऊ. नाही म्हटलं तरी आता पूजा वगैरे होतपर्यंत वेळच होईल, हं, पूजेलाच एक तास लागते. मग ते सरपंच ताई का म्हणेल हं, अकरा वाजे जाऊन तर? काही नाही म्हणत ना, का म्हणणार आहे? आपल्या घरच्याच काम आहे, काही नाही म्हणत ते. सांगू ना तिला आपली पूजा आहे म्हणून, हं? मग काही नाही म्हणत. त्या बाकीच्या जा तिला आधी, आपण जाऊ नंतर थोडासा अर्धा तास उशिरा. पटपट कर बापा आता तू. हो हो ताई करते ना. आणि मग घराकडेच येशील ना, झाली का तुझी पूजा बिजा? हो हो हो. गुड्डी चल ना बाई, तोडून दे ना पटकन बेलपत्ती. हो हो मावशी हो. ताई झेंडूचे फुलं आहेत का तुमच्या घरी? हो आहेत ना आहेत, तोडले मी थोडासे, अजून आहेत झाडाला वगैरे. गुड्डी आपल्यासाठी पण बेलपत्ती तोडून घेशील ना, मावशीलाही तोडून देशील. हो ठीक आहे ना मम्मी. बरोबर चढ बापा झाडावर. हं? हो ना मम्मी मला चढता येते ना. चल मावशी. हो हो चल चल. कुठं गेले तर कुंता जावई कुठं गेले माहीत नाही ताई, कुठं गेले तर ते घरी नाही आहेत. बरं झाला बाबा गुड्डीला चढता येते झाडावर तर, नाही तर उपाधच आली असती आता जावई घरी नाही आहेत तर.
अहो कावेरी, कावेरी झाला का नाही बापा याच्या? सांगितली होती आठ वाजे तयार होशील म्हणून. गाडी येऊन उभी आहे ना, यांचा होतच नाही. का झाला काकू? बापा का झाला म्हणून राहिली तू ही? काहून कालच सांगितली तरी हं? याचा नाही आहे का? नाही येतो ना येतो. मग अजून विचारून राहिली ना का झाला काकू म्हणून. तयारी व्हायचीच आहे का? गाडी आली ना? बापरे, गाडी येऊन नाही गेली? नाही तर का, आता किती साडेआठ वाजले ना, एक तास तर जासाठीच लागेल. हो झाली तयारी, बस डब्बा भरत होती. अं, कर पटकन. बरं झाला हो ललिता इकडे आली तर तू. आता तुलाच आवाज मारायसाठी येणार होते. अं, काकू मी का म्हणते, अं, मी नाही येत ना, का म्हणतील त्या सरपंच ताई इकडे येता येता तिकडे गेली म्हणतील. चला ना वहिनी, काही नाही म्हणत ना, का म्हणतील तर? दरवर्षी तर ते बाहेरचे मजूर आणतात ना, मग बोलवतात का तुम्हाला? हं, यावर्षी आता नाही मिळाले म्हणून तुम्हाला बोलवून राहिले. चला ना. ओ बापा, मला कसा ना कसा वाटून राहिला. का ललिता चल ना, काही विचार नको करू, चल चुपचाप. अंगावर पैसे घेतली का त्या इंदूकडून? नाही बाबा, अंगावर कशाला पैसे घेईन मी? अं, तर मग कशाची भीती? हं? तुझी इच्छा, तू कोणाकडे जाऊ शकते. डबल रोजी मिळून राहिली तुला ना, कशाला घाबरून राहिली तर माहीत नाही. चल चुपचाप. आता काल हो म्हणली तर मी बरोबर दहा बाया केली, गाडीत दहा जणी मावतो आपण. आणि गाडी येऊन उभी आहे आमच्या घरासमोर. आण आण पटकन आण, टिफिन टी वगैरे झाला असेल तर जास्त विचार करू नको, चल पटकन. चल चल ललिता पटकन चल, ते गाडी येऊन गेली आहे, चल. हो आणते आणते, डब्बा आणते. अहो ललिता, त्या रजनीला ना दुर्गालाही आवाज देऊन देशील. हो देते देते. अं, कावेरी डब्बा कर आणि ये घराकडे, मी ह्या सूर्यकांताला आवाज देते. येतो म्हणे का सूर्यकांता? हो हो येतो म्हणत होते. हं, कपडे वगैरे नसतील शिवायचे म्हणून येऊन राहिले, नाही तर ते काही हे नाही आहेत म्हणे, पण अर्जंट नाही आहेत म्हणे द्यायचे. हो का, म्हणावं लागेल बापा काकूंना. हं, सगळ्या बायांना इकडे आपल्या फेवरमध्ये करून टाकला. होतात आता काकूच्या ना त्या सरपंच बहिणीच्या होतात दोन दोन गोष्टी, मज्जा येईल मस्त. <laughs> बोलो श्री महालक्ष्मी माता की जय. हे महालक्ष्मी माता, सगळ्यांना सुखी ठेव माता, सगळ्यांना धन ऐश्वर लाभू दे माता, सुख समृद्धी दे सगळ्यांना. जेवढे आमचे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना सगळ्यांना सुख समृद्धी धन धान्य लाभू दे माता, त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण होऊ दे माता. दरवाजे तर सगळे खुलेच आहेत बाबा, कुठं गेली आहे शांताबाई? शांताताई, ओ शांताताई इकडे आहे, पूजा करून राहिली. झाली का शांताताई पूजा? पूजा झाली, आता कथा वाचायची आहे. एकदम चांगल्या वेळेवर आली इंदू, आता कथा वाचायला सुरुवातच करणार होती. ये ना बस ना. महालक्ष्मी व्रत तर करत नाही, पण तू श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐक. गुरुवारची कहाणी, ही कहाणी ऐकल्याने आपल्याला लाभ होते.
ये ना इंदू, बसणं सगळ्यांच्याच नशिबात नाही राहत हं? हो हो येते येते. माहीत होता का तुला पूजा आहे म्हणून आज? नाही बापा शांतताई, मला माहीत नव्हता, मी करत नाही ना, मी तर अशी सहज बोलवायसाठी आली. हो बाबा, काल सांगीन म्हटले मी तर सांगितले नाही, माझ्या डोक्यातूनच निघाला गोष्ट्या गोष्ट्यामध्ये. हो, सतरा अंगच्या सतरा बाया गोष्ट्या करतात, लक्षात नाही राहत. शांतताई, हे रजनी, दुर्गा, ललिता वगैरे आल्या होत्या का इकडे? नाही ना बाबा, मी तर आता पूजाच करत आहे, आले असतील तर माहीत नाही बाबा. गेले होते का त्यांच्या घरी? गेली होती ना, घरी ताला लावला दिसला. तिघीच आहे का? आणि हे सूर्यकांता? सूर्यकांता पण नाही आहे घरी, गेले असतील बाबा त्या वावरामध्ये नाही का? हो होऊ शकते, गेले असतील. काल आमच्या इथले सरपंच बोलले ना थोडासे हं, की अकरा वाजेपर्यंत वावरात येता म्हणून, म्हणून राग आला असेल नाही का शांतताई, म्हणून ह्या लवकर गेल्या असतील. हो, पण मला तर आवाज नाही दिला ना, हं? मलाही आवाज नाही दिला, तुमच्या घरी पण नाही आल्या. ह्या आपण आपणच गेल्या का का? माहीत असेल त्यांना तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार करता म्हणून. आणि हे कोणताही करते, तुम्ही दोघी बहिणी करता म्हणून माहीत आहे ना सगळ्यांना. हो हो माहीत आहे, हो तसाच असेल तसाच असेल, म्हणून त्या गेल्या असतील, ह्या नंतर येतील असं वाटलं असेल त्यांना. हो हो तसाच असेल. कुंता, झाली का तुझी पूजा वगैरे? हो, पूजा करून वगैरे झाली, पण कथा नाही वाचली मी. वाच ना तर मग आता, शांतताई पण वाचून राहिली. कुंता, आता मी कथाच वाचत आहे, जाऊ नको आता, बस तू इथं ऐक. अशी कथा सुरू असताना जायचं नाही. उशीर झाला म्हणून मी पूजा वगैरे केली, कथा वगैरे वाचली नाही, सायंकाळी वाचीन म्हणत होती. नाही वाचली तर नाही वाचली, तू ऐक इथं. नाही वाचली तर नाही वाचली, आता इथं बस, मी कथा सांगते, तुम्ही ऐका दोघी जणी, आणि मग नंतर जाऊ वावरामध्ये. इंदुताई, सरपंच भाऊ काही म्हणतील तर नाही बाबा, हां उशिरा आले म्हणून? तसं असेल तर मग आम्ही आज येतच नाही. अहो नाही म्हणत ते, नाही म्हणत काही. हां, काल थोडासे बोलले, आज सांगेन ना मी, त्यांची इथं पूजा होती म्हणेन, म्हणून वेळ झाला म्हणेन. आणि आज रागवणारच नाही. या गेल्या ना बाकीच्या, किती वाजे गेल्या तर माहीत नाही, आहेतच नाही घरी. हो का, सांगितलंही नाही गेल्या तर? नाही बापा, सांगितलं पण नाही त्यांनी. सरपंचजी आमच्या इथले खुशच होऊन जातील आज, बाया पटकन लवकर आल्या म्हणतील. आणि तुमच्या दोघींच्या आहे तर सांगेन मी त्यांना. शांतताई सांगा मग कथा सांगा, गुरुवारची कहाणी सांगा. हो हो बसा बसा. तुला कर म्हणते गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातले तर नाही करत तू. करायला काही नाही शांताताई, पण हा मार्गशीर्ष महिना मग पाळावा लागते ना. हं? आमच्या इथं हे पाळत नाही ना, कुठेही काही खाऊन घेतात, घरी पण आणून घेतात, त्याच्यामुळे नाही म्हणते मी. हो तो तर आहे म्हणा, पालन करावं लागते, मार्गशीर्ष महिन्यामध्ये काहीच नाही चालत. बोलून पाहि ना, ऐकतील तर. नाही ताई, दरवर्षी सांगते मी त्यांना, विचारते, त्यांच्या लक्षातच नाही राहत. हां जाऊ दे आता, जे जेव्हा तुझी इच्छा होईल तेव्हा करशील. इंदू, दर गुरुवारी येत जा मग ही कथा ऐकायला. ही कथा वाचल्याने ऐकल्याने आपले दुःख दारिद्र्य दूर होते, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. आपली मनाची इच्छा पूर्ण होते. हो हो, येत जाईन ना, येत जाईन. द्वापर युगात भारतभूतील सौराष्ट्र देशात भद्रसवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राजाच्या राजप्रासादी राहावे, त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबांकडे राहिलो तर तो सारी संपत्ती स्वतःकरताच खर्च करील. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सुरतचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतले श्री महालक्ष्मी माता म्हणाली, बाळ, माझे नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एक वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दरिद्री होता. रोज त्या दोघांची भांडणं होत. मग नवरा तिला खूप मारझोड करी. ह्या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली. राणीवनी उपाशी भटकू लागली. तिची ती दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं. तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर संतती, संपत्ती व समृद्धीनं भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद आला. पुढे ते पतीपत्नी निधन पावले. लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. त्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले. ह्या जन्मी त्यांचा राजकुळात जन्म झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. त्यांची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे. वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती दिली व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काही राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरविले. ती राजद्वारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली.
तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली. तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व गेले व त्यांची अनान्न दशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जामात राजा आहे, खूप श्रीमंत आहे, त्यांच्याकडे जा, आपले हाल सांगा, त्याला दया येईल, तो आपल्याला सहाय्य करील. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला. तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला. त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावगाव विचारले. तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव्य नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या अकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले. आईकडूनही करविले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मीव्रत केले म्हणून पूर्वीचे राजैश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली, परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सुरतचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला, परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली. निघताना तिने तेथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राजाचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडा धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण अळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले. त्याला सर्व जेवण अळणी लागले. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच ते राजाचे सार. श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले. मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख, समृद्धी व शांती ह्याचा लाभ होईल. सकळ मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण. ओम श्री महालक्ष्मी देव नमः.